नमस्कार. आज लोणावळा खंडाळा टॅक्सी असोसिएशनच्या आमच्या संघटनेच्या चालक मालक सगळेच इथं उपस्थित आहेत. प्रमुख पदाधिकारी आज उपस्थित आहेत. आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की मागील 5 वर्षापासून, त्याच्यापेक्षाही जास्त काळापासून आमच्या संघटनेचे अध्यक्ष अमोलजी शेडगे यांनी चालक आणि मालक तसेच ओला उबेरच्या संदर्भामध्ये अतिशय अटीतटीचा असा लढा त्यांनी दिला. बऱ्याच वेळा संघर्ष झाला. पोलीस स्टेशन असेल किंवा लोणावळा नगरपालिका असेल किंवा अन्य लोकल प्रशासन असेल, या सगळ्यांमध्ये अमोलजींनी हिरारीने भाग घेऊन आणि इथं उपस्थित असलेले सगळेच पदाधिकारी त्यांच्या मागे उपस्थित असायचे. आणि ही संघटना खरं तर लोणावळा शहरच नाही तर मावळ तालुक्यापर्यंत नेण्यासाठी, की नुसतंच आपल्या उपजीविकेचं साधन म्हणून याच्याकडे न बघता आपण एक सामाजिक बांधिलकी जपण्यासंदर्भामध्ये अमोलजी शेडगे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी, या संघटनेतल्या पदाधिकाऱ्यांनी काम केलं. मावळ्यातली कुठली वाईट घटना झाली किंवा सुखादुःखाची कुठलीही घटना झाली तरीही त्यांनी हिरारीने त्या घटनेमध्ये भाग घेतला आणि प्रत्येक गोष्ट त्यांनी आत्तापर्यंत हाताळली. कालच त्यांनी या संघटनेच्या अध्यक्षपदाचा काही कारणास्तव राजीनामा दिला. ओला उबेरच्या संदर्भामध्ये असलेला लढा आणि त्यांची काही वैयक्तिक कारणं यामुळे त्यांनी या संघटनेचा राजीनामा दिलेला आहे. राजीनाम्यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की असं असं आहे. आमदार सुनीलांना शेळके यांच्या माध्यमातून आमदार नसतानाही आणि असतानाही तेव्हापासून संघटनेबरोबर हे अण्णांचं सहकार्य राहिलेलं आहे आणि यांनी सगळ्यांनी अण्णांच्या पाठीशी उभं राहायचं काम आत्तापर्यंत केलेलं आहे. ओला उबेर बंद होण्यासंदर्भामध्ये सातत्यानं लढा देत असताना अण्णांनी बऱ्याच वेळा प्रयत्न केले. प्रशासकीय बाब असल्यामुळं काही गोष्टींमध्ये आम्हाला यश आलं नाही, पण आता आम्ही फार यशाच्या जवळ आलेलो आहे. पण आणि लवकरच येत्या 2 ते 3 दिवसामध्ये आदरणीय आमदारांच्या नेतृत्वाखाली हे ओला उबेरच्या संदर्भातला निर्णय लागणार आहे. कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, लोणावळा शहर हे पर्यटन स्थळ असल्यानं हे व्यवसायाचं प्रमुख साधन म्हणून वाहतूक व्यवसायाकडं बघितलं जातं आणि त्याच्यामध्येच आमचे हे सगळे तरुण गेले कित्येक वर्ष या व्यवसायामध्ये काम करत असतात. लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांनी वारंवार संघटनेला ताकद द्यायचं, संघटना वाढण्यासंदर्भात संघटनेमध्ये कोणाचं काही झालं, त्याच्यामध्ये काही केसेस दाखल झाल्या, आणखीन काही काही झालं तर त्याच्या पाठीशी ठामपणे उभं राहायचं काम आत्तापर्यंत केलेलं आहे. आणि अमोलनी त्या संदर्भामध्ये अतिशय चांगलं काम सातत्यानं ठेवलेला आहे. मी अमोलचं त्यांनी केलेल्या आत्तापर्यंतच्या कामाबद्दल त्याचेही अभिनंदन करतो. तसेच या संघटनेमध्ये वारंवार सगळ्यांनीच, म्हणजे लोणावळा नगरपालिकेची जी मागची आमची नगरसेवकांची बॉडी होती त्याच्यामध्ये माजी नगराध्यक्षा सुरेखाताई जाधव यांच्या अध्यक्षतेखाली सर्व नगरसेवकांनी आम्हाला सहकार्य केलं. ओला उबेर बंद करण्यासंदर्भातला ठरावही लोणावळा नगरपालिकेने माजी नगराध्यक्ष सुरेखाताई जाधव यांच्या अध्यक्षतेखाली पारित केला आणि तो ठराव करत असताना त्यांनी कुठल्या पद्धतीचं काही आडेवेडे न घेता आम्ही जशी मागणी केली तशा पद्धतीचा ठराव सर्वानुमते पास केला. मी त्यांच्याही सगळ्यांचे आभार मानतो. तसेच मावळचे लोकप्रिय आमदार सुनील शेळके यांनी वारंवार या संघटनेला पाठिंबा दिला, वारंवार या संघटनेच्या पाठीशी उभे राहिले. मागे आमची SP ऑफिसमध्ये 2-3 वेळा मीटिंग त्यांनी घडवून दिली आणि प्रशासकीय बाबी पूर्ण होत असताना येत्या 2-4 दिवसामध्ये त्याचा नक्कीच निर्णय लागेल अशा पद्धतीने आम्ही आत्तापर्यंत पोहोचलेलो आहे. पण आज अमोलजी शेडगे यांनी त्यांच्या वैयक्तिक कारणास्तव आणि काही कारणं त्यांनी जरी नमूद केली असली तरी त्या संदर्भामध्ये त्यांनी राजीनामा दिलेला आहे. तो स्वीकारून आज नवीन अध्यक्ष नेमण्यासंदर्भामध्ये आम्ही सर्व पदाधिकारी इथं, प्रमुख पदाधिकारी इथं सगळे बसलो होतो. ही संघटना वाडीमध्ये ह्या संघटनेमध्ये काम करत असताना लक्ष्मण भाऊ असतील दाभाडे, महेशजी केदारी असतील, हेमंतजी मेने असतील, मंगेशजी कदम असतील, मंगेशजी ढोरे असतील, आणखीन असे बरेच जी लोकं होती की त्यावेळेस आम्ही सगळे एकत्र येऊन ही संघटना तयार केली. अमोलनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतला, अण्णांकडे आम्ही वारंवार गेलो आणि ही संघटना मजबूत करण्यासंदर्भामध्ये या सगळ्यांनी काम केलं आणि आता ही संघटना एक मोठं वटवृक्ष झालेलं आहे. आणि या संघटनेच्या माध्यमातून नवीन नवीन तरुणांना, लोणावळा शहरच नाही तर आजूबाजूच्या ग्रामीण भागातील तरुणांना व्यवसाय करण्यासंदर्भातली संधी आम्ही निर्माण करू शकलो, याचा आम्हाला खरं तर समाधान आहे. ही संघटना फार मोठी झालेली आहे आणि ही संघटना एकजुटीनं काम करेल अशा पद्धतीची आशा व्यक्त करतो. आज अमोलजी शेडगे यांनी राजीनामा दिल्यानंतर आम्ही संघटनेच्या माध्यमातून सर्वानुमते सगळ्यांशी चर्चा करून नवीन अध्यक्ष म्हणून संजयजी मारुती मावकर पाटील यांची नियुक्ती केलेली आहे आणि त्यांच्याबरोबरच जे सगळे पदाधिकारी आहेत त्याच्यामध्ये लक्ष्मण भाऊ दाभाडे असतील, संतोषजी ससाने असतील, अविनाशजी तिकोने असतील, गणेशजी कडू असतील, सचिनजी केदारी, फिरोज शेख असतील संघटनेमधील, राहुल देशपांडे आहेत, राजू मराठे आहेत, तसेच आमचे मंगेशजी बालगुडे आहेत. ह्या सगळ्यांना घेऊन आता नवीन कार्यकारिणी नेमायची जबाबदारी ही मावकर पाटील यांच्यावर आज सोपवलेली आहे. अमोलजी शेडगे हे आमच्याबरोबर सल्लागार म्हणून काम करणारे संघटनेचा अतिशय अविभाज्य घटक म्हणून आम्ही अमोल शेडगे यांच्याकडं वारंवार बघत आलेलो आहे. पण नवीन जबाबदाऱ्या स्वीकारायच्या असतात आणि त्या स्वीकारल्यानंतर त्या जबाबदाऱ्यांना न्याय द्यायचं कामही करायचं असतं, अशी भावना घेऊन आज आम्ही सगळ्यांनी हा निर्णय आत्तापर्यंत घेतलेला आहे. तर या निर्णयाचं सगळ्यांनी स्वागतच केलेलं आहे. मी पुन्हा एकदा संजयजी मावकर पाटील यांना नवीन अध्यक्षपद आपण स्वीकारलं म्हणून शुभेच्छा देतो आणि अमोलजी शेडगे यांनी त्यांना बोलवून त्यांचा सत्कार करावा अशी त्यांना विनंती करतो.
आज राजीनामा दिला आहे, हे कोणाच्या दबावाखाली दिलेला नाही. मी माझ्या संघटना संघ आहे, आनंद संघ आहे आणि सर्व जे माझ्या संघटनेचे पदाधिकारी आहे, सदस्य आहे, त्यांच्या संघ मी 100% काम करतच राहणार आहे. आणि आज आम्ही जो एक यांनी अध्यक्ष नेमलेला आहे, त्या अध्यक्षांसंघ आम्ही कंटिन्यू काम करत राहणार आहे, अण्णांसंघ काम करत राहणार आहे. आमचे जे सल्लागार आहे निखिल भाऊ कौशल यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही सगळे लोक काम करणार आहे. आणि ओला उबेर लवकरात लवकर कसं बंद होईल हे आम्ही पाठपुरावा करून ते 2 ते 3 दिवसामध्ये अण्णांनी आम्हाला सांगितलेलं आहे की ओला उबेर आम्ही 100% बंद करून देऊ. आणि आम्हाला विश्वास आहे की अण्णा निखिल भाऊ कौशल हे 100% आम्हाला न्याय देतील आणि 100% 2 ते 3 दिवसामध्ये ओला उबेर बंद करतील.
नमस्कार, मी संजय मावकर. आज माझी लोणावळा टॅक्सी संघटनेच्या अध्यक्षपदी नियुक्ती केलेली आहे. आमचे सल्लागार निखिल भाऊ कविश्वर, सुनीलजी शेळके मावळचे आमदार यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच माझे जे सदस्य आहेत यांच्या मार्गदर्शनाखाली आज नियुक्ती केलेली आहे. जे अमोल शेळकेंनी जसं काम केले 4 ते 5 वर्ष, इथून पुढे मी पण त्याच जोशामध्ये काम करणार आहे आणि संघटनेला न्याय द्यायचं काम करणार आहे.